ते टाकूया आपण पटापट, रोपं लावून घे. ही वस्तू आहे.
संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमावर लाईट नेमकी जाते.
हा बरोबर.
काय
आज म्हणजे भाज्यांचा ऑप्शन भरपूर आहे. ही बघा ही.
एक काम कर, हे मोठ्या वेळी काढून टाक.
कोणत्या का?
हा. मी त्या बघायला पाहिजे ना पहिला.
हा ना, काकांना दाखवूया ना. आता येतील ते. काढलीच रोपं सगळी. हा
पहिला ती मागे माती खेच, पहिला माती मागे खेचून टाक पूर्ण, खेच खेच पूर्ण मागे. रोप बघ, रोप बघ, रोप बघ, पाठी पण तुझ्या रोप आहे.
माहिती आहे मला, बघितली. तर ही बघा मिरचीची रोपं, ही आपल्याला आज लावायची आहेत. ही आपोआप रुजलेली रोपं आहेत आणि किती मोठी आहेत बघा. इथे लावायचेत. सिमला मिरचीचे आहेत कुठल्या मिरची ते काय माहीत नाही आम्हाला. तर काढले आम्ही सर्वांनी आणि आता लावायला घेतात कुणालचे बाबा. कुणालच्या बाबांनीच खड्डा खोदलाय. मी की नाही अकूरची भाजी शोधते आपल्या आड्यामध्ये, त्याच्यामुळे ते मला ना बडबड करतायत. तुम्हाला मी भाजी दाखवते. <laughs> हे बघा थोडीशी काढले मी ते. आता शोधून शोधून भेट मिळेल मिळेल सापडेल. ही बघा इतकी काढले. आज मला भाजी खायची. हां चला बोला आता. हम्म
काय बोलू आता? अकूर बोलतोय तो. तो अकूर बोलला, काय बोलतोस तू?
हम्म ती काढून आणू का रोपं?
कुठली?
किती आहेत ही?
जरा उभी राहा अकूर.
हम्म उभीच आहे मी, उभीच आहे. ह्या बघा, ह्या अशा आड्याच्या बाहेरून ना अशा वेली आलेल्या आहेत ना सगळ्या सगळ्या, तर त्यातल्या शोधून शोधून काढायच्या. ही बघा अकूरची वेल तुम्हाला दाखवते. ही बघा तीन पानांची दिसते. आता ही मगाशी मी काढून झाली खोडून. नंतर कधी
होतील ती व्यवस्थित.
हम्म तर हे बघ, ही आपली ना रोपं आधीची आहेत, ते तर पटापट लावायला घेतात. ती सगळी पानं वर ना काढून टाकायचेत, पण आधी लावणार आणि मग ती पानं पटापट कटिंग करायची.
केली तरी चालतील, होतील.
हा
नाही केली तरी होतील, मुलं आहेत ना तिला.
अच्छा.
ती फांदी थोडी लावतोय आपण.
माती चांगली, दाब चांगली. पाऊस पडला तर सगळं हे होईल. पाऊस बघा भरून आलाय.
ते ह्याच्यावरती शेण आहे ना, ते कुठे कुठे शेण आहे ना, अक्का वाटतं ते वर टाक.
कामं करायला घेतली का पाऊस हजर. हा हां ते टाकूया आपण पटापट, रोपं लावून घे. पाऊस आला सगळं राहून जाईल.
राहणार नाही काय, मी बरोबर लावतो मग.
हम्म. मी पण करू काय मदत?
हा घे जा तिकडून.
हां चला लावूया फटाफट मिरचीची रोपं.
उभी राहतील
आणि पाऊस बघा आलेला आहे. आमचं काम अर्धवट राहिलं. होईल ना पूर्ण?
म्हणजे काय, पाऊस जाणार तो.
जोरात झालाय, जोरात. ए बागुड्या, इथं जाऊन येते बाहेर पटकन. इथेच राहू दे हाताने वगैरे. तुला नाही सोडणार, वाघाला सोडले. डोंगरात तिथं फिरायला, रान भटकायला.
तो आहे ना ते उपसायचं आहे ना, ते सकाळी तिकडे त्या गवताकडे दोन दोन गवत खेचून घेऊया इकडे.
हा कुठला उपसायचं?
ते आहे ना, अरे ते खेचून माती खेचायचं ती, ते ते गवत कापलेलं आहे ना, पडलेलं सगळं कटिंग, ते सर्व खेचून घेऊया आणि बाहेर फेकून देऊया.
हा हा
मग तिथे मोकळं मोकळं वाटेल.
जा ए वाघ्या. काका आले, काका पाऊस घेऊन आले. हे बघ, हा बघा पाऊस कसा पडतोय.
अरे काका उडाले, काका उडाले, छत्री सकट उडाले. काहीतरी भाजी आहे हातात, भाजी पडेली.
काय घेऊन आले?
गेली गेली छत्री गेली, छत्री गेली.
काय मग रोप आहेत लावायची.
काय आहे या?
काय आहे रोप?
होय, भाजी आहे.
एवढी झाली का त्याची वाढली काय? हा
तुझ्यासाठी पाताळ झाली बघ.
कसली आहे ही?
तोंडूची.
हा, मला वाटलं थोडीशी झाली आहे, बघूनच वाटलं. कुठून आणली शेतातलं?
इकडे या, इकडे या पहिले.
भाजी झाल्या म्हणून वारा बघा का?
मध्ये या. आणि पाऊस जोरात येईल तो.
हा बघा केवढा वारा. बसा इकडे, इकडे सुखात या.
ठीक आहे, काय करतो
शेतात ना आणली काय?
शेतात ना घेऊन येलो.
एवढी मोठी झाली. मला वाटलं काय लाल माती वगैरे आणला हो. तर खूप जोरदार म्हणजे मुसळधार असा पाऊस बघा चालू झालेला आहे. म्हणजे आम्ही कशी रोपं आहेत ना ती लावून घेतली आणि लावून झाल्यानंतर जो पाऊस सुरू झाला, बापरे, थांबायचं नाव नव्हतं घेत. तर इथे काका आले होते ना, म्हणून मग चहा वगैरे गरम केला आणि थोडासा हलकासा नाश्ता आहे ना तो काढला आणि त्यांना खायला दिला. अजून पण बघा बाहेर आहे ना पाऊस चालूच आहे. तर भरपूर असा पाऊस बघा पडून गेलेला आहे. खूप पाऊस पडला, जोरदार मुसळधार पाऊस म्हणेन मी. तर आत्ता तुमच्याशी एक वस्तू मी शेअर करणार आहे. म्हणजे आमचे एक ओळखीच्या आहेत, त्यांची मुलगी म्हणजे कुणालच्या म्हणजे मित्र आहेत, त्यांच्या मुलीने हा छोटासा साईड बिझनेस असतो ना तो चालू केलेला आहे. आणि एक महिला म्हणून तिला थोडीफार मदत व्हावी म्हणून मी ह्या व्हिडिओमध्ये थोडीशी ॲड करत आहे. आता कोणाला प्रश्न पडेल तर ॲडचे पैसे वगैरे तर असं काहीही नाही आहे. <laughs> ते आमच्या ओळखीचे आहेत, नातेवाईक आहेत, म्हणून म्हटलं मला असं वाटलं की थोडीशी तिला मदत करावी. तर वस्तू तुम्हाला पटकन दाखवते. तर बघा ही वस्तू आहे, हे ना असे बोटामध्ये घालायचे आणि भजन वगैरे बघा आपण म्हणतो ना त्यावेळेस हे असं वाजवायचं, असा आवाज बघा होतो. आता हा धातू कसला आहे, ह्याच्यामुळे काय काय फायदे होतात ते सर्व डिटेलमध्ये हा बघा हा पेपर दिलेला आहे, त्या पेपरमध्ये सगळी माहिती दिलेली आहे. कोणाला जर का ही वस्तू घ्यायची असेल तर स्क्रीनवरती मी नंबर देते, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. जे काही माहिती असेल, जे काही डिटेल्स असतील, कितीला आहे, प्राईस काय आहे आणि काय काय याचा फायदा होतो ते सगळं तुम्हाला ते सांगतील. तर पुन्हा बघा ही वस्तू दाखवते, तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि एक महिला कुठेतरी पुढे जायचा प्रयत्न करते तर सर्वांनी तिला मदत करा. आता हे कसं गणपतीचे बघा दिवस आहेत, तर ही वस्तू खूप उपयोगी आहे. ए शेरू बघा, शेरू ना पळाला बघा आता बाहेर. तर या दोघांची आज कंप्लेंट आलेली आहे. या दोघांनी म्हणजे फोन आलेला कुणालच्या बाबांना, ते दुसऱ्या ना बाजूला एक वाडी आहे, आपण बघा खाली मार्केटला जातो त्या साईडला, आणि ह्या दोघंजणं जातात तिथे, गुरं वगैरे आहेत ना त्यांच्या मागे लागतात, परत कोंबड्या वगैरे आहेत ना ते पकडायला जातात. तर त्यांनी फोन करून सांगितलं की तुम्ही त्यांना बाहेर जास्त सोडू नका, त्यांना बांधून ठेवा, अशी कंप्लेंट आलेली आहे वाघ्या आणि शेरू या दोघांबद्दल. त्याच्यामुळे आता काय केलं मगाशी त्यांना एकेकाला सोडले, आता वाघ्याला बांधून ठेवले, शेरूला सोडले, आता नंतरला शेरूला बांधून ठेवणार, वाघ्याला सोडणार, हे असं आता करावं लागणार. जाम दोघंजणं मस्तीखोर झालेले आहेत. आणि आता मला जेवण करायचं आहे संध्याकाळचं, देवपूजा करायची बाकी आहे, ती आता अगोदर करून घेते आणि मग जेवणाला बघूया. अजून काही विचार नाही केलेला आहे, पण कुठेतरी डोक्यात चालू आहे की रानभाजी ना थोडीफार काढलेली आहे, थोडी थोडी सगळी निघालेली आहे, तर मिक्स रानभाजी करूया असं विचार चालू आहे. बघूया कसं काय होतंय ते. काहीतरी गोष्ट ना तुमच्याशी बोलायची होती, मी विसरून गेली. हां हां आणि ही बघा ही कुर्ती तुम्हाला दाखवायची राहून गेली मागच्या व्हिडिओमध्ये, डीमार्टचा व्हिडिओ बघा शेअर केला ना तुमच्याशी. तर मला एका ताईंनी कमेंट केली की ताई तुम्ही ड्रेस नाही घेतले का, तर ड्रेस त्यांना मी सांगितलं होतं घेतलेत म्हणून, तर म्हटलं मी नंतर दाखवीन तुम्हाला जसं घालेन तसं. तर हा बघा हा एक कुर्ता घेतलेला आहे मी, दोनशे पन्नास रुपयाची ही कुर्ती आहे, ऑफरमध्ये दोनशेला भेटले, म्हणजे वन नाईंटी नाईनला. रंग बघा किती छान आहे, म्हणजे रोजच्या घालण्यासाठी बेस्ट आहे ते. आणि अशीच एक कुर्ती ना काल पण बघा घातली होती मी, कालचा व्हिडिओ जर का तुम्ही बघितला असेल तर त्यात फक्त जांभळ्या रंगाच्या अशा तीन कुर्त्या मी आणलेल्या आहेत. तर चला आता जेवणाचं बघूया काय ते. शेरा
वाय
लाईट गेली हो आमच्याकडे, म्हणून बसलोय अंधारात. बाहेर उजेड बघा किती दिसतोय, बाहेर पण ना किती उजेड दिसतोय.
सं संध्या आपण काय म्हटलं, हे जे आता मी आठ दहा दिवसात आपलं चाललंय, पाऊस आला, पावसाचा चांगला चालू झाल्यापासून संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमावर लाईट नेमकी जाते, काय माहिती काय.
हम्म हा बरोबर, हा जो टायमिंग आहे ना आमच्याकडे ठरलेला फिक्स टायमिंग आहे.
हा,
एक ते लगेच लाईट, पण हा टायमिंग फिक्स झालेला आहे.
अर्धा तास तरी लाईट जाते.
जाते जाते येईल आता थोड्या वेळाने येईल लाईट.
हम्म.
मी आता विचार करत होती पटकन जेवण करून घेते, म्हणजे पटापट सगळं आवरून मग पटकन आपलं रात्री गप झोपलं का सकाळी मग लवकर उठायला होतं ना.
रात्री गप झोपलं म्हणजे काय, तुम्ही काय बडबड करत झोपतात सगळे?
गप्प म्हणजे असं लवकर झोपायचं असं म्हणते मी, असं पटपट आवरायचं आणि पटापट झोपायचं असं मी बोलत होती.
<laughs> असं बोला लवकर खा. हा. असं.
म्हणजे वेळेत सगळं आटपलं का मग आपल्याला पण बघा आराम मिळतो ना, सकाळी मग उठायला बरं पडतं.
हम्म.
पण लाईटीनेच गोंधळ केला. तर आज काटल्याची भाजी करायची, म्हणजे काटलं ना थोडीफार निघालेली आहेत, ती आता पटकन ना करते.
कंटोला कंटोला.
फागलं काय त्या काय काय ठिकाणी फागलं म्हणतात, फागलं, कंटोला, काटलं असं.
हम्म, हम्म. वाटलं.
बघू आता कधी लाईट येते.
मार्केटचं काय नाव कंटोला.
कंटोला बोलतात.
हम्म, बाजारात कंटोला बोलतात.
हे बघा, हे मोबाईलची लाईट पे पेटले म्हणून ते जरा दिसतंय तरी चेहरा, ना तर काहीच दिसलं नसतं.
हम्म.
चला आता वाट बघूया थोडा वेळ.
शेरू खाली बस, खाली
वाघ्या माझा गुड बॉय, शेरू शेरू पण माझा गुड बॉय आहे.
खाली बस बस
खाली बसा, खाली बसा, मग खाऊ भेटणार. खाली बसा. डोळे कसे चमकतात अंधारात.
बस.
Good boy, good boy. Sheru खाली बसा बेटा. वाघ्या गुड बॉय आहे बघ, वाघ्या गुड बॉय.
हम्म, आवड्या
वाघ्याचे डोळे कसे चमकतात. जरा काय खायला घेतलं त्यांना जरा आवाज गेला का आले लगेच. तर ही बघा मटकी भिजवली होती सकाळी, त्यातलं आता पाणी काढून टाकते, म्हणजे मोड येतील त्याला उद्याला बनवायला येईल. मगाशी बाहेर रान साफ केलं तर हा बघा हा टाकळा काढला होता थोडासा, आता म्हटलं संध्याकाळी बनवायला म्हणून काढलेला. आज म्हणजे भाज्यांचा ऑप्शन भरपूर आहे. ही बघा ही कुरडूची भाजी काका घेऊन आलेत शेतातनं मगाशी, आणि एकदम ताजा कोवळा कुरडू आहे. म्हणजे आता कुठली भाजी करायची असा मला विचार पडला आहे. भाज्यांचे भरपूर ऑप्शन आहेत, पण ही जी काटलं आहेत ना ही काल बघा काढलेली आहेत, तर ही मगाशी ना मी चिरून ठेवली, म्हणजे पटकन ना हीच भाजी होईल. बाकीच्या ज्या काही भाज्या आहेत त्या म्हटलं उद्या बनवता येईल. म्हणजे भरपूर अशा ऑप्शन्स आहेत आज आपल्याकडे भाज्यांचे, असं रानभाज्यांचे. चला ह्यातलं जरा पाणी काढून घेते. तर इथे जेवण करायला बघा सुरुवात केलेली आहे. कुकर लावून घेतला आणि फ्रीजमध्ये भाज्या ठेवायच्या होत्या. बघितलं तर फ्रीजमध्ये जागा जरा कमी वाटली म्हणून दुधाचं टोप वगैरे होतं ना ते रिकाम करून साईडला करून ठेवलं. पण तितक्यात कुणाल जेव्हा पुन्हा किचनमध्ये आले आणि मला म्हणाले की कॉफी प्यायची, त्याच्यामुळे पुन्हा ते दूध मग टोपामध्ये रिकामे केलं आणि त्यांना कॉफी ते बनवून दिली. म्हणजे काय काय जेवण करायचं हे सगळं ठरलं होतं आमचं. तर डाळ भात भाजी चपाती ते नाही म्हणाले आणि म्हणाले कोशिंबीर करूया. त्याला मदत करतायत ना. ए ही टाकी आपण ह्या साईडला ठेवूया, ऐकलं काय? हा टाकी म्हटलं इथे ठेवूया एक साईडला कोपऱ्यामध्ये.
जायचे ते पण दोन्ही राहतील पाण्यात. टिपा असा उभा करायचा, अडवायचा.
तर कुणालच्या बाबांनी मला मदत करायला सुरुवात केली. म्हणजे कोशिंबीर तेच बनवतात कधी पण घरात जेव्हा कोशिंबीर बनते ना त्यावेळेस. आणि इथे मी भाजी फोडणीला घालायला सुरुवात केलेली आहे. तर काटलं बघा चिरून घेतलेली आणि काटलं कधी काढली मला वाटतं दोन दिवस आधी काटलं काढून ठेवली होती. साधी सिंपल भाजी करणार आहे मी. कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये टाकलेले राई, नंतर कांदा टाकायचा, आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकायची, थोडंसं जिरं टाकायचं आणि मग मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद आहे, गरम मसाला हे सर्व टाकायचं. चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यात मी पातळ चिरलेला बटाटा, म्हणजे पटकन वाफेवरती शिजायला पाहिजे म्हणून ही भाजी आहे ना बघा पातळ पातळ खापा केलेल्या आहेत, म्हणजे काटल्याच्या पण आणि बटाट्याच्या पण. ते टाकलं, नंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वाफेवरती ही भाजी आपल्याला शिजवायची, म्हणजे पाणी न टाकता वाफ वाफेवर शिजवून घ्यायची. आता ह्या भाजीला म्हणजे ह्या आमच्याकडे हे कंटोली काही ठिकाणी म्हणतात, करटोली म्हणतात, तर आमच्याकडे ह्या भाजीला काटलं म्हणतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी बघा वेगवेगळी भाषा असते की नाही, तर तेच आहे. काही ठिकाणी फागलं म्हणतात. कारण मागच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आले होते जेव्हा मी ही जी काटलं आहेत ना दाखवली त्यावेळेस की आमच्याकडे म्हणजे काटलं म्हणत नाही तर करटोली म्हणतात किंवा फागलं असं म्हणतात, कंटोली म्हणतात असं. पण आमच्या इथे या भाजीला काटलं म्हणतात आणि म्हणूनच मला असं वाटलं की तुमच्याशी शेअर करावी. तर भाजी शिजत होती तोपर्यंत भांडी जी आहेत ती बघा इथे मी घासून घ्यायला सुरुवात केली, म्हणजे जेवण सगळं करून झालं होतं.
तर भाजी आता आपण बघूया उघडून. हे बघा भाजी आपली तयार झाली. आता सगळ्यात शेवटी ह्यात टाकायचं ओलं खोबरं.
ओलं खोबरं टाकलं की चांगली अशी मिक्स करून घ्यायची भाजी. गॅस थोडासा फास्ट करायचा आणि भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर इथे लगेच मी वाघे आणि शेरू यांना जेवायला वाढलेलं आहे आणि त्यांचं जेवण झालं. त्याच्यानंतर कुणालच्या बाबांना बघा हे ताट वाढलेलं आहे. तर असं साधं सिंपल आजचं आमचं जेवण होतं. दरवाजा बंद ठेवू ना? अच्छा हा ठीक आहे. तर कुणालच्या बाबा भाग्या आणि शेरू यांना घेऊन बाहेर गेलेत त्यांचं शी सू करायला. येतील पाच मिनटामध्ये. सगळं काम माझं आवरलेलं आहे. हे बघा हे किडे ना अधूनमधून फेऱ्या मारायला येतात घरामध्ये. जरा दरवाजा खोलला ना का कुठून ना कुठून ना एक तरी येतच. त्याच्यामुळे दरवाजे खिडक्या आम्ही बंद ठेवतो संध्याकाळच्या वेळेस. आणि आता कुठलं तरी पिक्चर चालू आहे, तेच कोणाच्या बाबा बघत होते. आता कपडे चेंज करायचेत आणि मग झोपायचे. किचनचं काम आहे ना आवरता आवरत नाही. आज थोडंसं भांडी वगैरे जास्त होती, कारण ते मसाल्याचे डबे वगैरे होते ना ते सगळं घासून काढले. आता सुकत नाही ना, त्याच्यामुळे आता रात्री घासले, एवढं रात्रभर ना सुकून जातील. थोडं थोडं करत राहायचं. तर चला ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.